नमस्कार, मी Sushama chame. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर दिवाळी संपली, त्याच्यानंतर होतं तुळशीचं लग्न. तर झालं बघा, काल तुळशीचं लग्नसुद्धा झालं. तर आता आपण ह्या दिव्याची नीटनेटकी निगा राखून पुढच्या वर्षीसाठी स्टोअर करणार आहोत. तर हे चिकटपणा किंवा हे व्यवस्थित कसे राहतील याबद्दल आम्ही थोडक्यात व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे किंवा कशी मी ट्रिक वापरली आहे ती सांगणार आहे. तर त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. तर बघा, हे असे चिकट झालेले दिवे जेवढे होतील तेवढे माझे दोन एक वर्षाचे तर आहेतच, काही नवीन आहेत, ह्या वर्षी पण सहा घेतले होते. तर बघा, ह्या सगळ्या वाती काढून घेतल्या, पूर्ण चिकट दिवे झालेले आहेत. तर आता आपण एक ट्रिक वापरून हे एकदम नवीन तर नाही पण चिकटपणा सगळा घालवून घेणार आहोत. हे बघा, मी काल तुळशीच्या लग्नासाठी रांगोळी काढली होती, म्हणजे भरपूर प्रमाणातच काढली होती रांगोळी. दरवाजा, तुळशीजवळ अक्षता वगैरे पडलेले आहेत त्याच्यामध्ये बघा दिसतायत. तर आता त्या रांगोळीचा वापर करून मी हे दिवे घासून तुम्हाला एकदम स्वच्छ आणि चिकटपणा पूर्ण घालवून दाखवणार आहे. तर बघा, ही रांगोळी तर आपण फेकलीच असती, तर त्यापेक्षा आपण त्याचा काहीतरी उपयोग करूया. म्हणजे दिवाळी रांगोळी आणि दिव्यांनी भरलेली असते, तर त्या दोघांचा एकत्र समावेश करून आपण मस्त एक अशी ट्रिक वापरून हे दिवे चिकटपणा घालवून व्यवस्थित सांभाळून ठेवूया. हे दिवे जे दिसत आहेत ते दोन वर्षाचे आहेत, हे पण दोन वर्षाचे आहेत आणि गेल्या वर्षी ते छोटे छोटे घेतले होते. आणि काही फुटतात, पोरं फटाकड्या वगैरे वाजवायला वाजवायला खाली घेऊन जातात, ते वर घेऊन येत नाहीत. तर जेवढे उरतील तेवढे उरतील. तर जे उरलेले आहेत ते आता उगाच किती दिवस सांभाळून ठेवायचे ना. तर पंधरा दिवस झाले आता सांभाळून ठेवून ठेवून. तुळशीच्या लग्नाला सगळे मस्त दिवे प्रज्वलित करून घेतले होते. तर आता ठेवून टाकायला पाहिजे. दोन एक ठेवायचे मार्गशीर्षमध्ये, कधी दरवाजात म्हणा, तुळशीजवळ दोन असे दोन चार ठेवले आहेत आणि बाकीचे आता व्यवस्थित घासून मस्त ठेवून टाकूया. तर माझ्याकडे अस्तरच्या चिंध्या म्हणजे हे कपडे उरलेलेच होते, तर घासणी कशाला खराब करायची. जर तुमची घासणी खराब झालेली असेल तर ती तुम्ही त्याचा वापर करून करू शकता. तर माझी घासणी जरा बऱ्यापैकी होती म्हणून मी असे कॉटनचे दोन एक असा गोळा तयार करून घेतला. तर बघा आता मो माझ्याकडे व्हिडिओ करण्यासाठी कोणीच नव्हतं, तर बेसिंगच्या वरती जो आपण टावेल ठेवतो तिथे मी मोबाईल ठेवला आहे आणि तुम्हाला करून दाखवते. तर आता बघा, थोड्याच वेळाने मोबाईल पडणार आहे खाली, तर एडिटिंग करताना पडलेला काही घेणार नाही मी. तर मस्त हे असं चिकटपणा निघतोय. तर हळूहळू करून आपण हे बघा जवळच घेते, म्हणजे आणखीन वापर करून पूर्ण दिव्याचा चिकटपणा आपण घालवूया. तर बघा, थोडी मेहनत तर लागतेच, पण व्यवस्थित चिकटपणा गेला की ठेवायला आपल्याला बरं, नाहीतर तसेच तसेच ठेवल्यावर वास पण येतो तेलकट. तर बघा मी सगळे असे रांगोळीने दिवे घासून घेतले. तर बऱ्यापैकी रांगोळीचा वापर करून व्यवस्थित दिवे बघा, हाताचा रंग गुलाबी रंग, जांभळा, पांढरा हे सगळे रंग मिक्स होते. तर तुम्ही म्हणाल की पूर्ण टकाटक का नाही निघालं? नाही, दोन तीन वर्षाचे दिवे आहेत तर पूर्ण क्लीन कसे निघतील, पण चिकटपणा मात्र त्याचा पूर्ण गेलेला आहे रांगोळीमुळे. तर बघा असे धुवून घेऊया. हे नवीन आहेत जरा, हेच हे पूर्ण क्लीन होऊन गेले, पण बाकीचे एवढे पण क्लीन नाही झाले. तर हे बघा, तर आता मी तुम्हाला ते स्वच्छ धुवून घेतले आणि आता थोडीशी आपली निरमा पावडर कपड्याची जी आपण वापरतो ती घेऊया आणि थोडं थोडं ओली केल्यावर कसं एकदम पाणी पाणी होऊन जाईल, म्हणून मी अशी थोडी थोडी लावूनच घासणार आहे. तर बघा हे तर जरा बऱ्यापैकीच आहेत, नवीन आहेत, पण दुसरे जुने झालेले त्यांचा पण चिकटपणा पूर्ण जाणार आहे. तर हा बघा बऱ्यापैकी चिकटच आहे. तर आता तो रांगोळीने तर पूर्ण गेलेला आहे, पण त्याच्या जिथे दिवा असतो त्या ठिकाणी ते काळपटपणा तर जाणार नाही, पण तिथला चिकटपणा मात्र पूर्णपणे जाणार आहे. तर असे एक एक करून आपण सगळ्या दिव्यांना ही आपली कपड्यांची पावडर लावून घासून घेऊया. बघा पाठचा पण किती चिकट चिकट आणि तेलकट होतात, कारण दिवे लावल्या ठिकाणी सुद्धा जागा चिकट होते बघा. तर हे असे सगळे दिवे मी एक एक करून घासून घेते, छान निघतायत मस्तपैकी. तर बघा हे परत असा घासून घासून चोळून आपण धुवून घेऊया. पूर्णपणे तेलकटपणा त्याचा गेलेला आहे. असं केल्यामुळे आपली रांगोळीचा पण काहीतरी वापर केला आपण आणि दिवे पण व्यवस्थित निघाले. निरमा पावडर नुसता भरपूर लागला असता, दोन तीन वेळा घासल्यावर पण एवढे क्लीन नसते झाले. तर ही ट्रिक तुम्ही सुद्धा नक्की वापरून बघा आणि रांगोळी फेकण्याऐवजी हा काहीतरी मस्त एक वापर करून तुम्ही करू शकता. तर सगळे दिवे एकदा रांगोळीनी आणि एकदा निरमा पावडरनी स्वच्छ धुवून झाले आहेत आपले, तरीसुद्धा आपण चिकटपणा घालून घेऊया. तर थोडंसं पाणी ठेवलं तापायला, मस्त पाणी उकळलं. आता ते दिवे मी त्यात एक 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 करून सोडून घेते. जेवढे दिवे होते तेवढे मस्त त्याच्यात डुबवून घेतले. बघा हलकीशी वाफ तुम्हाला दिसत असेल, गरम पाण्याची हलकी वाफ, हे बघा.
तर तो तेलकटपणा पूर्ण वर निघून येईल आणि आपले दिवे एकदम क्लीन आणि स्वच्छ होतील. तर बघा आता हे ब एक तास आपला ठेवून द्यायचं, बाकीची आपली कामं आवरून घ्यायची. मग पाणी पण थंड होईल. मग बघा हे बघा असं कपड्यावर कॉटनच्या आपल्या एक एक दिवा आपण ठेवून घेऊया. काहीही तेल राहिलेलं नाही, सगळं तेल जे होतं त्या गरम पाण्यामध्ये उतरलं आहे आणि आपले दिवे एकदम स्वच्छ. आता पुढच्या वर्षी आपण जे आपल्या मुलांचे रंग वगैरे उरतील, ड्रॉइंग केलेले त्यांचे जे काय असतात त्याच्याने मस्त आपण रंगून आपल्या पुढच्या वर्षीच्या दिवाळीसाठी आपण हे दिवे वापरू शकतो. आणखीन थोडेसे वाढवायचे असतात म्हणून थोडेसेच विकत घ्यायचे, कारण तेच तेच नाही लावायचे, थोडंसं वाढवायचे. मग आपण अर्धा एक डझन घेतल्यावर आपले होऊन जातील. तर बघा सगळे दिवे मी असे काढून घेतले. तर बघा पाण्यामध्ये जो होता तो तेलकटपणा निघून गेला आहे आणि आपले दिवे एकदम क्लीन आणि स्वच्छ झाले आहे. तर मी दिवसभर असं कॉटनच्या कपड्यावर ठेवलं होतं, सगळं त्याचा तेलकटपणा गेला आहे. थोडे थोडे एकावर एक असल्यामुळे ओले होते. तर तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली? तर तुम्ही सुद्धा नक्की ही ट्राय करा. धन्यवाद.